सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत.
आम्ही तुम्हाला
सर्व ग्रामस्थ महिला यांना विनंती आहे, या ठिकाणी समोर सर्वांनी बसून घ्यायचं आहे, स्थानापन्न व्हायचं आहे. मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, तरी आपण सर्वांना विनंती आहे, सर्वांनी समोर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे, बसून घ्यायचं आहे. या संवाद मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित सर्वांना विनंती आहे,
बोर्ड दाखवायचा प्रयत्न करते.
त्यांनी सर्वांनी या ठिकाणी येऊन स्थानापन्न व्हायचं आहे, बसून घ्यायचं आहे. प्रसार माध्यमाचे जे प्रतिनिधी आजच्या संवाद मेळाव्यासाठी उपस्थित आहेत, आजच्या या संवाद मेळाव्यासाठी महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी आमदार, एक अभ्यासू व्यक्तिमत्व ॲडव्होकेट अर्जाप्पा रुपनवर साहेब यांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत. त्याचबरोबर आजच्या संवाद मेळाव्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं
तो बोर्ड काढण्याचा प्रयत्न केला, काय
नाही नाही, आमचा
बारामती तालुका बारामती येथील
नेमकी घटना काय झाली होती?
आमचा ते मुख्यमंत्र्याचं हे आहे, मुख्यमंत्री निवड झालेले अभिनंदनचा बोर्ड आहे तो.
माजी आमदार विजयराव मोरे साहेब यांचे या ठिकाणी या संवाद मेळाव्यासाठी आगमन.
हा, काय केले ते?
मोरे साहेब, आपलं या ठिकाणी हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत.
त्यांनी त्याच्यावर बोर्ड लावायचा ते प्रयत्न करतात.
म्हणजे तुमचा बोर्ड झाकण्याचा प्रयत्न केलाय.
हो, बरोबर.
आता पवार साहेब येतात गावात, काय आहे कश- हा.
बरोबर आहे, येऊ द्या ना मग. आम्ही कुठं म्हण नाही म्हणतोय. बॅलेट पेपर घ्यायचं तर म्हणतोय बॅलेट पेपरवर घ्या.
दादा बूम वरती घ्या तुमचा हा.
आम्ही त्यासनी दीड हजार मतांनी रामभाऊ सातपुतेला निवडून देऊ त्या गावातून.
बर, मग हे जे आक्षेप घेतला जातो
इथं
ही चुकीच आहे.
ईव्हीएम वरती काय वाटतं?
गावातला एकही माणूस नाही, गावातला एकही माणूस नाही इथं.
ही गावातले एकही माणूस नाही.
हा.
ही सगळी बाहेरची माणसं आलेली आहेत, एकही माणूस नाही इथल्या गावातले.
हा.
बघा त्यांचं खूप किती येते ती माणसं, सगळी बाहेरनं माणसं आलेली आहेत.
बर, तुम्ही स्थानिक आहे का?
स्थानिक आहे इथलं आम्ही, सगळी बाहेरची लोक
हा.
आरपीआय राज्य
आलेली आहेत.
बोर्ड झाकायची काय गरज?
अध्यक्ष सचिनजी खरात साहेब
हा, भाजपची माणसं आहे आम्ही.
काय काय मामा काय
यांचे या संवाद मेळाव्याच्या निमित्तानं
मुख्यमंत्र्याचा बोर्ड झाकायची काय गरज?
तुम्ही झाकला बोर्ड?
आगमन, त्यांच्या ठिकाणी सहर्ष स्वागत.
हे जे हे जे मतदान पडले हे राम सातपुतेंना जे पडले मतदान
त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आरपीआयचे
हो,
योग्य आहे का?
राजेभाऊ कांबळे
हा योग्य मतदान पडलेलं आहे त्यांना.
त्यांचे
योग्य मतदान आहे.
हो,
या ठिकाणी शुभागमन, त्यांचे हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत.
त्यांनी राजीनामा डबल एकदा मतदान करा म्हणावं.
विकास भरपूर केला राम सातपुतेनं.
राजीनामा देऊ द्या, डबल एकदा मतदान करा म्हणावं. राजीनामा द्या, डबल एकदा मतदान करू.
तुमचं नाव तुमचं नाव सांगा तुमचं
माझं नाव भगवान ज्ञानदेव कोडलकर.
इथलं प्रॉपर
हो, प्रॉपर इथलंच आहे आम्ही.
हा प्रॉपर मी इथलाच आहे.
राम सातपुते यांचे समर्थक.
हो हो,
हो,
मग हे जे मतदान पडले ते बरोबर आहे का? एक हजार पंचेचाळीस.
बरोबर आहे, हे मतदान बरोबर आहे.
एकदम बरोबर आहे. आम्ही महिलाच आहे, महिलाचं मतदान भरपूर गेलेलं आहे.
कामं केलेले आहेत त्यांनी भरपूर रामभाऊ सातपुतेंनी. सगळं रस्ते या गावाला रस्ता सुद्धा नव्हतं गावा, रस्ता टोटल रस्ताच केलेलं आहे, प्रत्येक गावात केलेला आहे.
नाही, काय आज काय केलं गेलं होतं? तुमचे बॅनर झाकण्याचा प्रयत्न झाला का?
ही आमचा ही दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे.
काय झालं नक्की?
मुख्यमंत्री साहेबाचा बॅनर आहे इथं, ही दाबण्याचा प्रयत्न केला आहे त्यांनी इथं.
शुभेच्छाचा बॅनर लावलेला आहे.
हा, आम्ही काय शुभेच्छा लावलेला आहे, हे काय असा लावलेला नाही आम्ही बॅनर. हे चार पाच दिवसापूर्वी पहिला बॅनर आहे.
ज्या दिवशी मुख्यमंत्री झाले त्या दिवशीचा बॅनर आहे.
हा.
मग, अ, का- काय नक्की तुमचा दावा आहे? राम सातपुते म्हणतात मोठी कामं, विकास कामं केलेली आहेत.
हा, भरपूर कामं केले तिथे.
राम सातपुते.
हो.
मग तुम्ही शरद पवारांची भेट घेणार आहात का?
स्वागतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम.
हा, भे- भेट घ्यायला काय गावात आल्या कुठल्या नेत्याची भेट घ्यायला काय झालं? हा, आले ते म्हणजे भेट घ्यायच पाहिजे.
सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, मान्यवरांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
हे फक्त स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न चालू आहे.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी स्थानापन्न व्हायचं आहे, बसून घ्यायचं आहे.
नाही, हा गावातली चार पुढारी आहे तेवढे त्यांचं स्टंटबाजी करायचं चालू आहे फक्त, बाकी इथं काहीच नाही.
ईव्हीएम हटाव देश बचाव, लोकशाहीला बळकट करण्यासाठी, योग्य दिशा देण्यासाठी आज या ठिकाणी आपणा सर्वांचे संवाद साधण्यासाठी
ईव्हीएम हटाव म्हणतात ते बरोबर आहे का नाही? ईव्हीएम वर घ्यायचं का बॅलेट पेपरवर घ्यायचं?
भारत देशाचे नेते, माजी कृषी मंत्री सन्माननीय आदरणीय.
कसं कसं घ्या, बॅलेट पेपरवर घ्या ना ते ईएम वर घ्या, आमची त्या सगळ्या बाजून तयारी आहे.